आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं 2 दिवसांपूर्वी दादर येथील शिवसेना भवनात आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी संयुक्तपणे महानगरपालिका उमेदवारांसमोर एक महत्त्वाचं प्रेझेंटेशन सादर केलं, ज्यामध्ये सत्ता आल्यास मुंबईच्या विकासासाठी नेमकं काय करायचं याबाबतचा सविस्तर आराखडा मांडण्यात आला आहे. हे प्रेझेंटेशन आता शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याकडे अंतिम मंजुरीसाठी सादर करण्यात आले होते. यावर अंतिम निर्णय घेत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी आज शिवसेना भवनात संयुक्त पत्रकार परिषद घेत मुंबईसाठीचा वचननामा प्रकाशित केला आहे. शिवसेना महापालिकेच्या मालकीची जमीन खासगी विकास कामाच्या घशात न घालता मुंबईकरांची सोय करणाऱ्या शासकीय महापालिका बेस्ट आणि पोलीस कर्मचाऱ्यांना तसेच गिरणी कामगारांना हक्काची घरं देणार. मुंबई महापालिकेचे स्वतःचे गृहनिर्माण प्राधिकरण असेल. इतकंच नव्हे तर पुढील 5 वर्षात 1 लाख मुंबईकरांना परवडणारी घरं दिली जातील, अशी आश्वासनं या वचननाम्यात आहेत. तिकीट दरवाढ कमी करून 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये फ्लॅट रेट ठेवण्यात येणार. तसेच बेस्टच्या ताफ्यात 10,000 electric buses, 900 double decker electric buses असतील. पालिकेच्या शाळांच्या जमिनी बिल्डरांच्या घशात जाऊ न देण्याचा ठाम निर्धार. मुंबईकरांच्या आरोग्याला सर्वोच्च प्राधान्य असणार आहे. मुंबईत 5 नवीन वैद्यकीय महाविद्यालय, पालिका रुग्णालय आणि दवाखान्यांमध्ये रुग्णांना जेनेरिक औषधं उपलब्ध करून देण्यात येतील. घरकाम करणाऱ्या महिलांची नोंदणी करणार आणि नोंदणीकृत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये स्वाभिमान निधी, तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी 24/7 हेल्थ केअर कंट्रोल रूम आणि हेल्थ टू होम सेवा, महापालिकेची स्वतःची रुग्णवाहिका सेवा सुरू करण्यात येणार, यांसह विविध आश्वासनं या वचननाम्यात देण्यात आली आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.